नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता जीवा हा कामावर जायला निघतो, परंतु आता नंदिनीला खूप आता वाईट वाटतं. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि हे सर्व माझ्यामुळे झाले, माझ्यामुळे आता जीवा तुम्हाला तुमच्या स्वप्नांचा चुराडा करून शेवटी हे बळजबरीचं काम करावं लागतं. तेव्हा आता जीवा म्हणतो की नाही नंदिनी, हे बघ, अगं रडू नकोस. आपल्या दोघांमध्ये जर कोणाचं स्वप्न पूर्ण करायचे असेल तर अगोदर मी तुझ्या स्वप्नांचा विचार करेल. तेव्हा आता नंदिनीच्या मनामध्ये जीवाविषयी आणखीनच प्रेम निर्माण होते. ती सारखी जीवाकडे पाहत असते की खरंच जीवा किती चांगले आहेत आणि आपल्यासाठी किती काही करतात. आणि परत जीवा म्हणतो की अगं माझं काय, मी तर दुसरं स्वप्न पुन्हा बघेल. आणि बघ नंदिनी, फक्त मला ऑफिसला जायचं नव्हतं एवढंच होतं, परंतु हे बघ काय करणार, कारण कदाचित मात्र ऑफिसलाच मी हवा आहे असं वाटते तर, आणि तुम्हाला जाऊनच देत नाही. आणि बाय the way Nandini, अगं टिफिनमध्ये काय दिलेलं आहे असं तो विचारतो. बटाट्याची भाजी आणि मसाल्याचा भात आणि स्वीटमध्ये काहीतरी दिले आहे का? तेव्हा आता नंदिनी ही तेव्हा आता मागचे क्षण आहे तर ते नंदिनीला आठवतात का जेव्हा आता जीवाने कामावर जायचं ठरवलेलं असतं त्यावेळेस मात्र नंदिनीला खूप आनंद झालेला असतो. आणि नंदिनी आता टिफिनमध्ये अगदी खुश होत त्याला जे काही देणार आहे तर ते अगदी सांगते, म्हणजे बटाट्याची भाजी, मसाल्याचा भात आणि स्वीटमध्ये. तेव्हा आता नंदिनी काही उत्तर देत नसते तर जीवा म्हणतो की हे बघ, जे काही असेल ते मी खाईल आणि गोड खायला मात्र कुठे काही गोड घडलेलं आहे ना. आणि हे बघ नंदिनी, अगं एका अर्थी मी ऑफिसला जातो हे बरोबरच आहे, कारण कसे आहे, कारण यापुढे मात्र मला कोणी अगदी उपट सुंब नाही म्हणणार, कारण मी कायम मोकळा असतो असं मला टोमणा नाही मारू शकत. एखाद्या अगदी चांगल्या व्यक्तीसारखं मी रोज कामावर जाईल आणि त्यानंतर दमून अगदी भागून मात्र आता मी शेवटी घरी येईल संध्याकाळ झाल्यानंतर. आणि हे बघ आता इतकं सगळं काही वागल्यानंतर आता माझा मान सुद्धा वाढेल, वाढेल ना नंदिनी? तेव्हा आता नंदिनी हसते आणि रडते पण आणि म्हणते की हो नक्की वाढेल. तर आता जीवा पुढे म्हणतो की बाय the way, अगं तू मला हा डबा दिलेला आहेस, परंतु तो खाण्यासाठी मला वेळ मिळेल की काय हे मी नाही सांगू शकत, कारण ऑफिसमध्ये खूप काम असणार आहे. कधी ना काळी नव्हे तर जीवाने आता वेळेला इतकं महत्व दिलेलं आहे, तर मग बघूयात की वेळ आता जीवाला महत्व देते की नाही ते. जातो असे बोलून आता जीवा जायला निघतो तर आता नंदिनी रडतच म्हणते की अहो निघताना येतो असं म्हणायचं असतं. तर जीवा हसतो आणि म्हणतो की आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी काहीतरी भलं करायला जातो तर तुम्हाला शुभेच्छा नाही देणार का? तेव्हा लगेच आता नंदिनी त्याच्याकडे पाहत असते. तेव्हा मात्र जीवा आता नंदिनीच्या गालाला अगदी स्पर्श करतो आपल्या हाताने. नंदिनी त्याच्याकडे पाहत असते डोळे भरून आणि आता जीवा तिच्याकडे पाहत असतो.
आणि तेव्हा मात्र आता नंदिनीच्या ओढणीचा जो धागा आहे तर तो जीवाच्या हातामध्ये गुंततो. दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर आता जीवा तिच्याकडे बघत तो ओढणीचा धागा आता तोडतो आणि शेवटी जीवा आता कामावर निघून जातो. तेव्हा आता नंदिनीला खूप वाईट वाटतं, म्हणजे माझ्यासाठी जीवाने मात्र आता हार मानलेली आहे तर, आणि आजींचा दागिना परत मिळवण्यासाठी मात्र आता जीवा इतकं सर्व काही करतात, त्यामुळे आता मी सुद्धा काही अगदी मागे पुढे बघणार नाही. आजींचा जो गमावलेला दागिना आहे तो सुद्धा मी परत मिळवण्यासाठी प्रयत्न करेल आणि जीवावर झालेला एकतरी आरोप मात्र मी मिटून दाखवेल, त्याशिवाय मी आता शांत नाही बसणार. असे बोलून आता नंदिनी ही दरवाजा डोकायला येते. तर जीवा आता मानिनी बरोबर बोलत असतो. मानिनी आता त्याला म्हणत असते की छान दिसतोस आणि नीट जपून जा. त्यावर तर जीवा म्हणतो, आई नको काळजी करू आणि हे बघ आता मी लहान नाही अगं ऑफिसला निघालो म्हणून. बघ आई अगं मी युद्धाला नाही तर अगदी ऑफिसला चाललेला आहोत. तेव्हा आता मानिनी म्हणते की हो, तुझ्या मनामध्ये जे युद्ध सुरू आहे तर ते मला दिसते. असे बोलून आता मानिनी जीवाच्या हातावर दही आणि साखर देते. तेव्हा आता मानिनी म्हणते की हे बघ अरे मी माझ्याच मुलाला त्रास सुद्धा नाही बघू शकत आणि त्याच्यासाठी काही करू सुद्धा शकत नाही, तर तू सांग बरं जीवा मी तुझ्यासाठी काय करू. तेव्हा आता जीवा म्हणतो की हे बघ असा विचार करून तू स्वतः टेन्शन घेऊ नकोस आणि हे बघ अगं आई आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी आपल्या आवडीप्रमाणे करता येत नसतात आणि हे बघ ना आई आता मला बाबांनी पाण्यामध्ये ढकललं आहे, त्यामुळे आता तू विचार करू नकोस की मला पोहता येत नाही म्हणून, शेवटी मला प्रयत्न तर करावेच लागतील. नंदिनी मात्र आता ह्या दोघांचं बोलणं ऐकत असते. नंदिनीला आणखीनच वाईट वाटत असतं. तिचे डोळे आता सारखे सारखे भरून येतात. तेव्हा मानिनी जीवाच्या चेहऱ्यावरून प्रेमाचा हात फिरवते आणि म्हणते की शान आहे माझं बाळ आणि हे बघ जीवा, बाबांबद्दल तू काही मनामध्ये आडी ठेवू नकोस, ते जे काही विचार करतात ना ते तुझ्या भल्याचंच करतात, त्यामुळे जीवा जा तू, ऑल the best तुझ्यासाठी आणि बाबा तुझी वाट बघत बाहेर गाडीमध्ये थांबलेले आहे, तर त्यामुळे तू आता जाताना त्यांच्या बरोबरच जा. तो आता जीवा हो असं म्हणतो आणि मानिनीला म्हणतो की एक विचारायचं होतं, निदान हे बघ आई तू तरी माझ्यावर रागवलेली नाहीस ना. तेव्हा आता मानिनी म्हणते की हे बघ अरे मी कितीही रागवलेली जरी असेल ना तर मला असं आबोलं नाही धरता येत रे, कारण मी तुझी आई आहे आणि जेव्हा आईचं प्रेम आणि बाबांचं प्रेम हे अगदी वेगळं असतं. जेव्हा तू बाबा होशील ना तेव्हा तुला ह्या सर्व गोष्टीची जाणीव होईल तर. आणि त्यावेळेस तेथे पार्थ येतो. आता पार्थला बघून जीवा म्हणतो की अरे भाई तू तर माझ्यावर रागावलं असेल, कारण इतकी मोठी गोष्ट मी तुझ्यापासून लपून ठेवली, तुला नाही सांगितलं, पण हे बघ अरे निदान आजच्या दिवशी तरी राग बाजूला ठेव, या तुझ्या छोट्या भैयाला तू जवळ करशील का? तर पार्थ आता पाहतच असतो. तर काव्य आता हे सर्व वरून पाहत असते, नक्की आता जीवाचं काय सुरू आहे तर. तेव्हा आता जीवा आता पार्थला असं म्हटल्यानंतर त्यानंतर जीवा आता पुढे म्हणतो की हे बघ, अरे माझा ऑफिसचा पहिला दिवस आहे, तू मला माफ करशील का? पार्थ आता बघूनच असतो आणि नंदिनी सुद्धा आता यांच्याकडे पाहत असते. आणि तेवढ्यात मात्र आता बाबांचा फोन आहे तो जीवाच्या पार्थच्या मोबाईलवर येतो आणि तो फोन आता स्पीकरवर टाकायला सांगतो. तर आता आईशी मात्र बाबांना बोलायचं असतं. तर आता लगेच पार्थ फोन स्पीकरवर टाकतो. विक्रम रागाने म्हणतो की तुमचा निरोप समारंभ आहे ना तो जरा दिवसभर चालू राहील असं वाटतं, त्यामुळे मात्र मी गाडी घेऊन पुढे निघालेलो आहोत. तेव्हा आता मानिनी म्हणते की अहो काय करता तुम्ही? विक्रम रागाने म्हणतो की हे बघा, तुमचे चिरंजीव आहे ना त्यांना बसने यायला सांगा, मी आता उशीर झाल्यामुळे निघत आहे तर. आणि हे बघ आता पेट्रोल संपल्यानंतर महिनाभर मात्र त्याला काही पगार मिळणार नाही याची आठवण मात्र त्याला करून द्या आणि तुमचं अगदी छान चाललं आहे असे बोलताना मात्र जीवा आता हे सर्व ऐकतो आणि लगेच तो आपली बॅग वगैरे घेऊन कामावर जायला निघतो. तेव्हा आता नंदिनी ही पार्थकडे पाहत असते आणि पार्थ मागे वळून नंदिनीकडे पाहतो आणि तो आता नंदिनीशी आता काही उत्तर न देता काही हसता तेथून निघून जातो. नंदिनीला आता खूप वाईट वाटतं. नंदिनी विचार करते की एकीकडे पार्थ मात्र नाराज झालेले आहे तर आणि दुसरीकडे मात्र जीवा पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. त्यामुळे मात्र आता किती काही झाले तरी शेवटी ह्या घराची विस्कटलेली जी घडी आहे तर ती मलाच व्यवस्थित करावी लागेल. त्यानंतर आता इकडे रम्या तर खूपच छान तयार होते, कारण ती आजच खूपच खुश असते. वसुआत्या आता रम्याला विचारते की रम्या अगं काय ग, कुठे इतकी तयार होऊन निघालीस? तेव्हा मात्र आता लगेच रम्या म्हणते की आई अगं इतके दिवस पार्थ घरी होता ना, म्हणून मात्र आता मी वर्क होम करायचे, परंतु आजपासून मात्र जीवा ऑफिसला जाणार आहे, मग त्याची मजा बघायला जायला नको का? म्हणून ह्या दोघींना तर फारच आनंद होत असतो. दोघी आता अगदी हसतात. तेव्हा मात्र आता वसुआत्या हसून म्हणते की अगं मी तर विसरले होते, कारण आज मात्र तुला ऑफिसमध्ये मात्र फुलसा do entertainment आहे तर. तेव्हा तर रम्या खूपच हसते आणि हे बघ रम्या, अगं नंदिनीचा आनंद निवास ह्या जीवाने जिंकला खरी, परंतु स्वतः मात्र हरून बसलेला आहे तर. आणि आयुष्यभर मात्र नंदिनीला हे गिल्ट आहे ना ते खात राहील, कारण तिच्यामुळे मात्र जीवाला आज त्याच्या स्वप्नांचा चुराडा करून ऑफिसला जावे लागले तर. आणि एका बहिणीचं आता सुख आहे ना तर ते तिला असं खातच राहील, परंतु दुसऱ्या बहिणीचं जे सुख आहे ना आनंद असं ओरबडून घ्यायचा आहे तर. तेव्हा आता वसुआत्या तिला समजावते की हे बघ रम्या, अगं ते तर होईलच, तू उगाच टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आता रम्या म्हणते की आई अगं कसं कसं मी टेन्शन घेऊ नको बरं, अगं तो पेनड्राईव्ह आहे ना तो अजूनपर्यंत दुरुस्त नाही झालेला, कारण त्याने कोणताही डेटा तर आपल्याला नाही दिलेला. तेव्हा आता वसुआत्या म्हणते की अगं पेनड्राईव्ह मधील जो डेटा आहे तर तो क्लिअर होईनच, परंतु आता मात्र आपलं जीवा आणि नंदिनी या दोघांना वेगळं करायचं आहे याचा विचार आपल्याला करावा लागेल आणि त्यासाठी काहीतरी प्लॅनिंग आपल्याला करावं लागेल तर.
डेटाही कधीही रिकवर होऊ शकतो, परंतु त्या अगोदर आपल्याला हे सर्व करावे लागेल आणि त्यासाठी काहीतरी प्लॅनिंग करून मात्र काव्याचं मला काही टेन्शन नाही, कारण ती स्वतःच एक आता खूप मोठा बॉम्ब आहे, कारण ती स्वतः स्वतःला उद्ध्वस्त करून घेऊ शकते. तर एकदा की काव्य इथून निघून गेली तर पार्थ मात्र अगदी उद्ध्वस्त होईल आणि तो एकटा पडेल आणि तो पूर्णपणे खचेल. आणि एक गोष्ट रम्या लक्षात ठेवायचं, लग्नाच्या वेळेस तू जी चूक केली होती ती परत ती चूक करायची नाही. तर त्यावेळेस मात्र पार्थ तेथे एकटा होता, परंतु तू मात्र तेथून निघून गेली होतीस ग, त्यामुळे यावेळेस सुद्धा पार्थ एकटाच असेल, त्यामुळे तू येथेच थांबायचं, कळले ना तुला? तेव्हा आता रम्या म्हणते की हो अगं मॉम, मी येथेच थांबेल, परंतु आत्ता तर मला ऑफिसला जाऊन दे. तर वसुआत्या हसून म्हणते की हो रम्या, जा बरं तू ऑफिसला. आणि रम्या खुश होऊन म्हणते की हो, आज मात्र मी बोलण्यातून त्या जीवाला असे काहीतरी चिमटे काढेल, त्याला हे सर्व ऐकून दुखलंच पाहिजे, असं काहीतरी मी करेल आणि जेव्हा त्याला दुखेल तर त्याच्या वेदना हे नंदिनीला होतीलच. आणि चल येते मी मॉम, असं बोलून आता ती जायला निघते. तर वसुआत्या तिला ऑल the best असं करतात आणि दोघी आता इतक्या खुश होतात, कारण त्यांना असं वाटतं की आता सगळं काही आपल्या मनासारखं होत आहे. तर त्यानंतर आता इकडे नंदिनी आपल्या रूममध्ये खूप डिस्टर्ब असते आणि तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या म्हणते की ताई, आणि आता मात्र मी चहा घेत होते, माझ्यासाठी ठेवत होते, मग तुम्ही दोघं चहा घेताल का? आणि आता जीवा तिला तेथे दिसत नाही म्हणून आता काव्या विचारते की जीवा कुठे गेले? तर आता नंदिनी सांगते की ते कामावर गेले. थोडक्यात चुकामुक झाली तुमची. तेव्हा आता काव्या म्हणते आमची नेहमीच चुकामुक होत असते. आता काव्या जे काही बोलून जाते नंदिनी तिच्याकडे पाहत असते आणि नंदिनी आता काव्याचं हे बोलणं ऐकून विचारते की अगं म्हणजे काव्य तू काय बोलतेस, अगोदर सुद्धा कधी तुमची चुकामुक झाली होती का? तेव्हा आता काव्य स्वतः काय बोलून गेली हे तिच्या लक्षात येते आणि परत ती नंदिनीला म्हणते की अगं ताई हे बघ तसे काही नाही, म्हणजे हेच बघ अगं जेव्हा जेव्हा मी तुमच्या रूममध्ये येतेस ना तेव्हा फक्त तूच मला भेटत असते आणि जीवा मला नाही भेटत, म्हणून मी असं म्हटले तर. आणि तेवढ्यात आता नंदिनी आपली बॅग वगैरे घेते आणि मोबाईल वगैरे बॅगमध्ये टाकून ती जायला निघते. तर आता काव्य विचारते की काय ग ताई, अगं काय झालं, तू कुठे निघालीस आणि कुठे बाहेर जाण्याची तयारी तुझी सुरू आहे का, आनंद निवासमध्ये जाते का? तर आता नंदिनी म्हणते की आनंद निवासला तर मी जाणार आहे, पण त्या अगोदर मी एका महत्वाच्या कामाला जाते. तर तेव्हा आता काव्य विचारते की कसलं महत्वाचं काम? तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगं मी ज्वेलर्सकडे जात आहे. आता ज्वेलर म्हटल्यानंतर काव्याला धक्का बसतो. त्यानंतर आता जीवा जेव्हा ऑफिसला येतो तेव्हा त्याला सर्व काही आठवत असते. तो इतका खुश होऊन मात्र जेव्हा घरी गेलेला असतो की त्याला जेव्हा फंडिंग मला मिळालेलं आहे म्हणून तो अगदी नंदिनीला घट्ट मिठी मारतो. हे सगळे क्षण त्याला घडलेले आता आठवत असतात. अगदी मोठ्याने ओरडत तो नंदिनीला सांगत असतो की नंदिनी मला फंडिंग मिळाले. नंदिनीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आता जीवा हा सगळा विचार करत असताना एक पिऑन तेथे येतो आणि सर आत येऊ का असे विचारतो. जीवा म्हणतो की हो या ना. तेव्हा आता आतमध्ये आल्यानंतर तो पिऑन विचारतो सर तुमच्यासाठी एक असा कडक चहा आणू का? जीवा त्यांच्याकडे पाहतो आणि म्हणतो की तुमच्या लक्षात आहे का, तर तो पिऑन म्हणतो की हो म्हणजे काय सर, मी कुठे विसरणार आहे का? इतक्या दिवसातून तुम्ही ऑफिसला आलेत आणि तुम्हाला बघितलं, खरंच खूप बरं वाटलं हो. तेव्हा आता जीवा म्हणतो की आता तुम्ही रोज बघताल. तर आता पिऑन म्हणतो की हे बघा, तुम्ही आता ऑफिसला आलात, मग आमचा जे काही वेळ आहे तो सुद्धा आनंदात जाईल, तर आमचा वेळ कुठे कुठे जाईल हे आम्हाला कळणार सुद्धा नाही. इतका आनंद आज मात्र तुम्ही ऑफिसला आल्यानंतर मला झालेला आहे. तर आता हे सर्व बोलणे ऐकून जीवा आता खुश होतो. तेव्हा आता पिऑन म्हणतो की हे बघा सर, विक्रम साहेबांनी तुमच्यासाठी मात्र एक निरोप दिलेला आहे. तर जीवा विचारतो की काय? पिऑन म्हणतो की एक नोट दिलेली आहे आणि ती काही मी वाचलेली नाही. तर जीवा म्हणतो की हो द्या. तर पिऑन म्हणतो की मी घेऊन येतो. त्यानंतर आता इकडे नंदिनी ज्वेलरकडे जाणार हे कळताच आता काव्य म्हणते की ताई अगं तू हे काय करतेस? ताई तू आता ज्वेलरकडे जाणार आहे तर प्लीज जाऊ नकोस. आणि हे बघ, जर तू दागिने विकून आता म्हणजे मदत करणार असेल तर प्लीज तू असं काही करू नकोस. आणि हे बघ अगं मी वेडी आहेस का, मी कशाला ज्वेलरकडे जाईन बरं? अगं मी कालपासून हाच विचार करत आहे. तर जीवाने मात्र आजींचा विकलेला हार कसा परत मिळवायचा आहे. जेव्हा मात्र मी आजींचा हार विकला म्हणजे जीवाने, तर तेव्हा मात्र घरातील सगळेजण जीवावर नाराज झालेले आहेत तर आणि माझ्यावर सुद्धा. परंतु तो हार विकताना मात्र जीवांना किती त्रास झाला असेल हे माझं मला माहिती आहे. तर परंतु तो हार जीवाने मात्र माझा आनंद निवास अगदी वाचवण्यासाठी विकलेला आहे. तर आणि बाबा तर म्हणाले, की जीवांनी आता आजीच्या आशीर्वादाचा सौदा केलेला आहे तर तो हार विकून, परंतु तसे नाही काव्य. आणि हे बघ, जीवांसारखा माणूस एखाद्याच्या प्रेमाचा नात्यांचा सौदा करूच शकत नाही. तेव्हा आता काव्य म्हणते की हो बरोबर आहे तुझं. आणि हे बघ ताई, मला सुद्धा तेच वाटतं. तर जीवांनी हे जे काही केलेलं आहे हार विकून तर ते केवळ तुझ्या आनंदासाठी. आता तुझ्या आनंदाच्या साठी मात्र जीवाने इतका मोठा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या स्वतःला कामात झोकून दिलेले आहे. तर तेव्हा आता नंदिनी म्हणते की काही झाले तरी मला त्यांचा आनंद परत मिळवून द्यायचा आहे. तर तेव्हा आता काव्य म्हणते की या सगळ्या मागचा तुझा हेतू आहे तर तो खूप प्रामाणिक आहे हे ताई मला कळते. आणि हे बघ, फक्त हार घरी आल्याने सगळं काही नीट होणार आहे का? अगं पार्थ सुद्धा खूप चिडले होते आणि बाबा सुद्धा खूप चिडले होते, परंतु त्यांच्या चिडण्यामागचं जे काही कारण होतं तर ते आता जीवाने इतकं मोठं सत्य त्यांच्यापासून लपून ठेवले याचं होतं. तर आणि हे बघ, तो राग आहे तो राग मात्र आपण कितीही हार परत घरात आणला तर त्याने जाणार आहे का? त्यावर त्या नंदिनी म्हणते की हो मला माहिती आहे की काव्या तो राग त्यांचा परत नाही जाणार, परंतु हे बघ, जीवांच्या मनाला थोडंसं तरी अगदी काहीतरी कुठे शांतता मिळेल, कारण आता त्यांचा जीव किती तडफडतोय आणि अगदी तडफडलेल्या जीवाने ते कामावर गेलेत हे सर्व मी माझ्या डोळ्यांनी पाहते. त्यामुळे काही करून शेवटी त्या आजींचा हार मला परत मिळवायचाच आहे. जीवाच्या आनंदासाठी मला हे सर्व करायचे आहे. तर आणि तो हार विकल्यामुळे आता आपल्या घराला जी काही जखम झालेली आहे तर ती अगदी हार परत आणल्याने आता जी काही फुंकर आहे तर त्यामुळे जरा थोडंसं बरं वाटेल आणि फुंकर मारल्यासारखं होईल, म्हणून तो मला हार परत आणवायचा आहे. तेव्हा आता काव्य म्हणते की ताई तुझं बरोबर आहे, कारण ह्या फुंकर घातल्याने मात्र थोडंसं तरी सगळ्यांना बरं वाटेल. त्यानंतर आता रम्या सुद्धा इकडे ऑफिसला येते आणि पिओनला गुड मॉर्निंग असं करते. ते सुद्धा आता प्रियाला गुड मॉर्निंग करतात. प्रिया त्यांना तिची कॉफी आणायला सांगते. तेव्हा आता पिओन काका म्हणतात की हो हो आणतो. तर रम्या आता आता तिच्या कॅबिनमध्ये जाते आणि तेवढ्यात मात्र रम्या ही आता आपल्या कॅबिनमध्ये येत असताना आता ती एक मैत्रीण आहे तर ती आशिषशी बोलत असते. आशिषला म्हणते की अरे आजची गुड न्यूज काय आहे तर ती कळली का? तेव्हा आशिष नाही असे म्हणतो. तर आता ती मुलगी म्हणते की अरे तुमच्यासाठी ती बॅड न्यूज आहे परंतु आमच्यासाठी गुड न्यूज आहे तर. आणि हे बघ अरे जीवा सर परत ऑफिसमध्ये परत आलेत. आता रम्या ही त्यांचं बोलणं ऐकत असते. आता हे बघ विक्रम सरांचे जोक्स संपलेले आहे, आता फक्त जोक्स असतील तर ते जीवा सरांचे आणि जे काही असेल ते केवळ जीवा सरांचं आणि कविता सुद्धा आता जीवा सरांच्याच असतील. तर आता सेंटर प्रोटेक्शन तू नसणार आहे तर जीवा सर असणार आहे. तर आता आशिष चिडतो. आशिष म्हणतो की अरे यार म्हणजे आता माझा भाऊ उतरणार तर. तर रम्या हे सर्व ऐकून लगेच आशिषला म्हणते की डोंट वरी, असं काही होणार नाही, कारण हे बघ डोंट वरी, अरे पुढचे काही दिवस तुझे जोक्स, तुझ्या जे काही कविता आहे आणि तुझ्याच लाईन्स मात्र आता ह्या फॉर्ममध्ये असतील, कारण तुमच्या जीवासर आता पूर्वीचे जीवासर नाही राहिलेले, कारण त्या बिचारेबरोबर आता एक ट्रॅजेडी झालेली आहे. तर ते ऐकून आशिष विचारतो की ट्रॅजेडी म्हणजे नक्की त्यांच्यासोबत काय झाले असे विचारतो. तेव्हा रम्या म्हणते की हो सांगते, आणि तुमच्या जीवा सरांनी त्यांच्या बायकोसाठी काय केलं हे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा आता ते दोघे नाही असं म्हणतात. तर आता रम्या घडलेला सर्व प्रकार मात्र आता ह्या दोघांना सांगते. त्यानंतर आता इकडे काव्य ही नंदिनीला म्हणते की ठीक आहे, पण अगं ताई तू एकटी जाणार आहेस का? तर काव्य आता परत म्हणते की अगं माझा सुद्धा आता अभ्यास आहे, परीक्षा अगदी तोंडावर आल्यात, नाहीतर मी तुझ्यासोबत आले असते ग. त्यावर त्या नंदिनी म्हणते की अगं काव्या ठीक आहे, it's okay आहे, मी तुला स्वतःच अगदी इथून हलून नाही देणार, कारण आता सगळ्यात जास्त जे काही आहे फोकस वगैरे तर तो तुला अभ्यासावर घालावा लागेल. तर जीवांना ह्या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांची बायको मात्र खमकी आहे. तर तेव्हा आता हे सर्व ऐकून काव्या लगेच आता नंदिनीला घट्ट मिठी मारते आणि ऑल the best असं खुश होत म्हणते. आणि हे बघ ताई, जर काही तुला लागले तर प्लीज लगेच तुम्हाला फोन कर बर का. तर काव्या आता आपल्या रूममध्ये निघून जाते. तर नंदिनी देवाला हात जोडते आणि म्हणते की देवा आज मात्र काव्या त्यांचं स्वप्न मोडून ऑफिसला गेले. तर त्यानंतर आता इकडे जीवा मात्र ऑफिसमध्ये सगळे पूर्ण तयारीने आलेला असतो. आता तो मनामध्ये एक आता अगदी चांगली भावना निर्माण करून अगदी आनंदी होऊन आता तो आपल्या कॅबिनची सजावट करतो. आता समोर मात्र तो एक फॅमिली फोटो ठेवतो आणि समोर मात्र आता आपलं जे काही फॅसिलिटी आहे तर ती ठेवतो. आणि जीवाला मात्र आता कमी लेखण्यासाठी आणि टोमणा मारण्यासाठी रम्या आता दरवाजात येते आणि दरवाजा वाजवते.
आता जीवाला असं वाटतं की नक्की काकाच आहेत, म्हणून तो आता काही बघता लगेच काका या असे म्हणतो. रम्या त्याला विचारते की नक्की का? तेव्हा आता जीवा तिच्याकडे पाहत असतो. जीवा तिला बघून विचारतो की तू का? तर आता रम्या म्हणते की हो, कारण तू ऑफिस पुन्हा जॉईन केलं त्यामुळे मला असं वाटलं की तुला आता बेस्ट विशेष द्यायला हव्यात, म्हणून ती लगेच आपला हात पुढे करते. तेव्हा आता जीवा म्हणतो की तू सुद्धा ऑफिस पुन्हा जॉईन केलेलं आहे, त्यामुळे तुला सुद्धा ऑल the best. आणि रम्याने आता जीवासमोर धरलेला हात मात्र आता शेवटी रम्याला मागे घ्यावा लागतो. जीवा काही तिच्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही आणि तेवढ्यात नंदिनीचा फोटो सुद्धा आता रम्यासमोर पाहते आणि लगेच आता ती जीवाला म्हणते की अरे वा, कॅबिनची अगदी सजावट सुरू आहे, तर म्हणजे मी वेळेवर आले असं म्हणायचं आहे. कारण कसे आहे की मामांना एक आता निरोप दिला होता, तर तेव्हा आता जीवा म्हणतो की पिओन काकांना दिलेला आहे. तर तेव्हा आता रम्या म्हणते की अरे पिओनकडून आता हा निरोप ऐकताना तुला आणखीनच वाईट वाटलं असतं आणि हे बघ मी कशी तुझी बहीण आहे, फॅमिली मेंबर आहे, तर म्हणून मी तो निरोप घेऊन आलेले आहे. आणि आता मात्र ती चिठ्ठी जीवाला देण्याचं ठरवते आणि म्हणते की खरं तर आता ही चिठ्ठी देताना मात्र, हा निरोप देताना मात्र आणि तुला किती वाईट वाटेल याचा मी विचार केला, म्हणून स्वतः मी पिओनकडून ती चिठ्ठी घेऊन आले. आणि हे बघ मामाने मात्र त्या पत्रामध्ये किती असं फील होण्यासारखं लिहिलेलं आहे की अरे हे जे काही घडलेले आहे त्यामुळे जीवा मला तुझ्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाही. तर तो आता जीवा रागाने म्हणतो की डेटा देते की नाही, प्लीज डेटा दे लवकर. तर आता रम्या म्हणते की अरे कशाला, मी तुला वाचून दाखवते ना, दे प्लीज. तेव्हा आता लगेच तेव्हा आता जीवाला खूप राग येतो. त्यानंतर मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता आशिष मात्र नंदिनीबद्दल काहीतरी बोलतो आणि रम्या मुद्दा मात्र आता हे भांडण लावून देते. जीवाला खूपच राग येतो. जीवा लगेच आता आशिषची सगळ्यांसमोर गचंडी धरतो आणि काय बोललास, आणि यापुढे मात्र नंदिनीबद्दल तू एकही शब्द बोललास तर इथेच तुला लोळवेल. आता रम्या मात्र हे सर्व बघून आता हसत असते. तर आता तेथे विक्रम येतो. विक्रम विचारतो की काय चालले तुमचे हे सर्व, आणि सगळ्या स्टाफ समोर मात्र आता विक्रम हा जीवावर खूप ओरडतो, काम तू करायचं नाही असेच ठरवलेले आहे का? तेव्हा मात्र आता जीवा काही उत्तर देता विक्रमकडे पाहत असतो. त्यानंतर आता इकडे काव्या ही अभ्यास करत असते. तर पार्थ तिच्याजवळ येऊन तिला सॉरी म्हणतो. तेव्हा आता काव्या विचारते की तुम्ही सॉरी का म्हणाला? तर पार्थ म्हणतो की हे बघा, तुम्ही माझी मैत्रीण आहेत आणि तुम्ही मला सॉरी म्हणालात तरी सुद्धा मी तुम्हाला माफ नाही केले. तेव्हा आता काव्याला खूपच आनंद होतो. त्यानंतर जीवा इकडे नंदिनीला फोन करतो आणि नंदिनीला म्हणतो की खरंच माझं काम खूप मस्त सुरू आहे आणि माझं कॅबिन सुद्धा. तेव्हा आता नंदिनी विचारते की तुम्ही खुश आहात का? तर जीवाच्या डोळ्यात पाणी असतं. तर मित्रांनो आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.